जय शिवराय आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने लोकसभेची निवडणूक अत्यंत जबरदस्तपणे आम्ही लढतोय पुन्हा सांगतो मतामध्ये मतविभाजन आहे वंचित बहुजन आघाडीचं दोन लाख मतदान बाजूला सरकलंय त्याचं मतदान कमी झालंय चंद्रकांत खैरेचं मतदान कमी झालंय कारण भुमरे आणि ही बीजेपीची टीम त्याच्यापासून दुरावली आहे आणि त्याचबरोबर भुमरेचा स्वतःचा मतदारसंघ हा या लोकसभेत नसल्यामुळे त्यांचाही काही फार नाहीये या पार्श्वभूमीवरती शंभर टक्के आपण निवडून येतो याच्यात ये कुठली शंका नाही मी सर्वांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या भल्यासाठी मराठा आरक्षण असू देत शेतकऱ्यांचं कल्याण असू देत सर्वसामान्यांचं कल्याण असू देत सातत्याने माझी आंदोलन जी चालतात अगदी पाणी पुरवठ्याच्या प्रश्नापासून तर टोल नाका बंद करण्यापर्यंत हे सगळे आंदोलन तुम्ही पाहताय आणि याला यशस्वी करण्यासाठी लोकसभा जिंकावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी टीव्ही ही जी आपली निशाणी आहे टीव्ही लक्षात ठेवा अनेक लोकांना असं वाटतं की माझी निशानी ट्रॅक्टर आहे किंवा माझी निशाणी इतर कुठली आहे इतर कुठली निशाणी नसून टीव्ही ही निशाणी आहे नंबरचं बटन आहे तिसऱ्या मशीनवरती हे नंबरचं बटन येणार आहे आणि म्हणून तुम्ही या नंबरच्या जे, जे चिन्ह त्याच्या समोर बटन दाबा अशा पद्धतीची मी विनंती करतो जेही कार्यकर्ते आहेत मित्रमंडळी आहेत त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोशल मीडियावर प्रसारित करा आणि टीव्ही ही निशाणी सांगा परत परत सांगतो आपली निशाणी आहे टीव्ही टेलिव्हिजन दूरदर्शन टीव्ही टीव्ही आणि निशानीच्या निशा समोर बटन दाबा अशा पद्धतीची विनंती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र